शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या आमिषानं जवाहरनगरमधील रमेश पोळ यांची सत्तर लाखाची आणि त्यांच्या दोन्ही भावांची सव्वीस लाखांची अशी एकूण शहाण्णव लाखांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसात प्रसाद आणि अश्विनी धर्माधिकारी यांच्या विरोधात गुन्हा नोंद झाला आहे, पण अजूनही त्यांना अटक झालेली नाही. अखेर रमेश पोळ यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन हा गुन्हा आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे वर्ग करण्याची मागणी केली.
Kolhapur आतील जवाहरनगर इथं पोळ कुटुंबियातील विजय, चंद्रकांत आणि रमेश हे तिघे भाऊ राहतात. त्यांची मिरजकर तिकटी इथल्या प्रसाद धर्माधिकारी आणि अश्विन धर्माधिकारी यांच्याशी ओळख झाली. धर्माधिकारी दाम्पत्याकडून मिरजकर तिकटी इथं एंजल ब्रोकिंग शेअर मार्केट आणि कमोडिटी मार्केट ट्रेडिंगचं ऑफिस चालवलं जातं. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास चांगला परतावा मिळवून देण्याचं आमिष दाखवून धर्माधिकारी यांनी विजय, चंद्रकांत आणि रमेश पोळ यांना पैसे गुंतवण्यास सांगितलं. त्यानुसार तिघा भावांनी सुमारे शहाण्णव लाखाची रक्कम गुंतवली. त्यापैकी एकोणीस लाख दहा हजार इतक्या रकमेचा तिघांना परतावा मिळाला. उर्वरित पंच्याहत्तर लाख नव्वद हजार रुपये परत मिळत नसल्यानं अखेर पोळ बंधूंनी जुना राजवाडा पोलिसात एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला तक्रार दाखल केली. त्यानुसार धर्माधिकारी दाम्पत्यावर गुन्हा नोंद झाला, पण त्यांना अटक झाली नाही. त्यामुळे रमेश पोळ यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांची भेट घेतली. त्यांना निवेदन देऊन हा गुन्हा आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे वर्ग करण्याची मागणी केली. Kolhapur जिल्ह्यात आर्थिक फसवणुकीचे अनेक गुन्हे दाखल आहेत, पण आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून या गुन्ह्यांचा गतीनं तपास होत नाही अशी नागरिकांची तक्रार आहे.